ठिकाणी कारसेवक जाण्याचा भाग्य मला त्यावेळेस मिळालं आणि त्यावेळेस रामायण देखील चालू होतं आणि रामायणाची किमया गावामध्ये बघितली, शहरामध्ये बघितली, छोट्या छोट्या विभागामध्ये बघितली. त्यावेळेस रामायण जे गाजलं आणि लोकांमध्ये हृदयामध्ये राम काय आहे, सीता काय आहे, या ठिकाणी लक्ष्मण काय आहे, हे सर्व जनतेला त्यावेळेस भारतवर्ष सर्वसाधारण लोकांना कळालं. कळाल्यानंतर त्यांचे प्रतीक म्हणून त्यावेळेस कारसेवक म्हणून जाण्याचा योग आला आणि त्या कारसेवक योग येत असताना जे मंदिर बनवण्याचं स्वप्न होतं ते आज पूर्ण होतं आहे. आणि ते पूर्ण करत असताना मी शिर्डीचा खासदार म्हणून अगस्ती महाराजांच्या इथे श्रीरामचंद्र महाराज इथे आले आणि ह्यांचं पावनभूमी झालेली आहे म्हणून ह्या ठिकाणी कॉरिडॉर चालू करणार आहे रामाचं. त्यामध्ये आपलं अगस्ती <clears throat> ऋषी महाराजाचं क्षेत्र घ्यावा, त्यासाठी व्यास महाराज आपल्या आपल्या भागाचे त्या ठिकाणी प्रमुख आहेत आणि त्यामध्ये कॉरिडॉरमध्ये आपलं नाव समाविष्ट झालं तर सेंटर आणि स्टेटच्या सर्व जे तीर्थस्थळ आहे रामाचं ते सर्व इथे मला ते पंचवटी <clears throat> अगस्तीबाग हे सर्व कंप्लीट करणार आहे. <clears throat> त्याला चालना देऊन आपल्या भागाचा पर्यटनच्या संदर्भात विकास आणि आपल्या भागाला रामाच्या पायाचा स्पर्श झाला त्या संदर्भात आपण सर्व भाग्यवान आहात आणि त्या भाग्यवान नगरीचा खासदार म्हणून मला अभिमान आहे आणि त्याची सेवा करण्याच्या संदर्भात मी व्यास महाराज आणि केंद्र आणि राज्याकडे त्याचा पाठपुरावा करून या कॉरिडॉरमध्ये आपल्या नाव आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण इथे आनंद ऋषी अगस्त्य महाराजांना सांगाडे घालतो आणि लवकर साईबाबाच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी लवकरात लवकर त्याला मान्यता देऊन विकासासंदर्भात चालना देण्याचं काम मी खासदार म्हणून प्रयत्न करणार.
साहेब, या शिर्डी मतदारसंघात तुमच्याकडून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. काहीतरी 5 क्विंटल लाडूंचं तुम्ही वाटप केलं, याबाबत काय सांगाल?
या ठिकाणी श्रद्धा सर्वांची आहे. गरीबातला गरीब माणूस बाबा त्या रामाचा भक्त असल्यामुळे ज्याच्या ऐपतीप्रमाणे पोळ्याचं दान कसलं दान तो देतच आलेला आहे. त्यामुळे ह्या भागामध्ये काम करत असताना मला साईबाबाने आणि रामचंद्र प्रभूंनी या ठिकाणी मला संधी दिली. त्या संधीचा एकाने पाईक म्हणून ते काम करण्याचा विषय नाही, परंतु सेवा म्हणून करण्याचं सौभाग्य लाभलं, त्यामुळे आम्ही हे सेवा करू शकतो. या ठिकाणी मला एकच सांगायचं की या ठिकाणी पाणी आपल्या भागाला राहिलं पाहिजे. मी हे श्रीरामचंद्र प्रभू रामचंद्र हेच सांगेल की या ठिकाणी घाटमाथ्याचं पाणी आपल्याकडे आलं पाहिजे आणि घाटमाथ्याचं पाणी आलं तर आपला नगर जिल्हा, नाशिक जिल्हा अधिक मराठवाड्याला न्याय मिळेल आणि वंचित राहिलेला भाग आहे सर्व तालुक्याचा, अकोला असेल, संगमनेर असेल, राहता असेल, श्रीरामपूर असेल, या ठिकाणी कोपरगाव असेल, त्याला न्याय मिळेल आणि न्याय मिळून शेतकरी सुखी होईल आणि ते करण्याचं भाग्य मी श्रीराम प्रभू रामचंद्र यांच्या नतमस्तक होऊन या ठिकाणी त्यांच्या चरणी विनम्र या ठिकाणी साष्टांग दंडवत काढून त्या ठिकाणी मागणी आणि त्या ठिकाणी मागणी करत असताना त्यांनी मला शक्ती द्यावं आणि ते काम पूर्ण करण्याची शक्ती त्यांच्या मार्फत मला प्राप्त व्हावा हीच अपेक्षा.